महाराष्ट्र दिन.
महाराष्ट्र दिन हा महाराष्ट्र राज्याचा निर्मिती दिवस म्हणून साजरा केला जातो. 1 मे 1960 रोजी स्वतंत्र महाराष्ट्र राज्य अस्तित्वात आले. हा दिवस मराठी माणसाचा आहे आणि तो मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या दिवशी ठिकठिकाणी विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. महाराष्ट्र राज्यनिर्मितीसाठी बलिदान दिलेल्या 106 हुतात्म्यांचे स्मरण आजच्या दिवशी केले जाते. 1 मे रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती दिवस म्हणून साजरा केला जातो. शिवाय हा दिवस कामगार दिवस म्हणूनही साजरा केला जातो. पार्श्वभूमी. राज्य पुनर्रचना कायदा 1956 नुसार भाषांच्या आधारे भारतातील राज्यांसाठी सीमा परिभाषित केल्या गेल्या. या कायद्याचा परिणाम म्हणून जे मुंबई राज्य निर्माण झाले, ते मात्र वेगवेगळ्या मराठी, गुजराती, कच्छी आणि कोकणी भाषा बोलल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या क्षेत्रांचे मिळून बनले होते. संयुक्त महाराष्ट्र समिती मुंबई राज्याचे दोन राज्यात विभाजन करण्याच्या चळवळीत आघाडीवर होती. एक भाग जेथे लोक प्रामुख्याने गुजराती आणि कच्छी बोलतात आणि दुसरा भाग जेथे लोक प्रामुख्याने मराठी आणि कोकणी बोलतात. 25 एप्रिल 1960 रोजी भारतीय संसदेने लागू केलेल्या बॉम्बे पुनर्रचना कायदा 1960 नुसार या चळवळीचा परिणाम म्हणून महाराष्ट्र आणि गुजरात राज्यांची निर्मिती झाली. हा कायदा 1 मे 1960 रोजी अंमलात आला. महाराष्ट्र दिनाचा इतिहास. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीसाठी मराठी भाषिकांनी जोरदार आंदोलन केलं. गुजराती भाषिकांनीही वेगळ्या राज्याची मागणी लावून धरली. जाळपोळ, मोर्चे आणि आंदोलने सुरू होती. संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी 106 जणांनी आपल्या बलिदानाची आहुती दिली. फ्लोरा फाउंटन येथे संयुक्त महाराष्ट्रासाठी प्रचंड आंदोलन करण्यात आले. राज्य पुनर्रचना आयोगाने महाराष्ट्राला मुंबई देण्याचे नाकारले, त्यामुळे मराठी माणसे चिडली होती. सर्वत्र छोट्या मोठ्या सभांमधून या निर्णयाचा निषेध होत होता. या संघटनामुळे कामगारांचा एक विशाल मोर्चा सरकारचा निषेध करण्यासाठी फ्लोरा फाउंटनासमोरील चौकात येण्याचे नियोजन झाले. मोर्चा पोलिसी ताकद वापरून उधळून लावण्यासाठी लाठीचार्ज करण्यात आला. मात्र अढळ सत्याग्रहींमुळे पोलिसांचे हे प्रयत्न अयशस्वी झाले. त्यावेळी मुंबई राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री मोरारजी देसाई यांच्याद्वारे गोळीबार करण्याचा आदेश देण्यात आला. गोळीबार झाला आणि संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात 106 आंदोलक हुतात्मा झाले. त्यानंतर केंद्र सरकारने 1 मे 1960 रोजी मुंबई प्रांताला बॉम्बे पुनर्गठन अधिनियम 1960 नुसार महाराष्ट्र आणि गुजरात या दोन राज्यांची निर्मिती करण्यात आली. दोन राज्यांच्या निर्मितीनंतर मुंबई आपल्याच मिळावी म्हणून मराठी आणि गुजराती भाषकांमध्ये वाद निर्माण झाला. त्यावरही आंदोलन सुरू झाले. काय होता निकष? मुंबईत सर्वाधिक मराठी भाषिक राहत आहेत. भाषावार प्रांतरचनेच्या निकषामुळे ज्या भागात मराठी बोलणारे अधिक तो भाग त्या राज्याला दिला पाहिजे हे ठरलं आहे. त्यामुळे मुंबई महाराष्ट्राला मिळालीच पाहिजे असा आग्रह मराठी भाषिकांनी धरला. तर मुंबईची जडणघडण आमच्यामुळेच झाल्याचा दावा करत मुंबई गुजरातला देण्याची मागणी गुजराती भाषिकांनी केली होती. पण मराठी भाषिकांच्या प्रखर विरोधामुळे आणि आक्रमक आंदोलनामुळे अखेर मुंबई महाराष्ट्राला मिळाली. संयुक्त महाराष्ट्र अस्तित्वात आला आणि मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी झाली.
महाराष्ट्र दिन कसा साजरा करतात?
राजकीय कार्यक्रम. या दिवशी राज्य सरकार विविध कार्यक्रम आयोजित करते, ज्यात मुख्यमंत्र्यांचे भाषण आणि इतर राजकीय नेत्यांचे भाषण असतात.
सांस्कृतिक कार्यक्रम. विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात, ज्यात लोकनृत्य, संगीत आणि नाटकांचा समावेश असतो. पुरस्कार वितरण. साहित्य, कला, क्रीडा आणि समाजसेवा यांसारख्या क्षेत्रांत उत्कृष्ट काम करणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांना पुरस्कार देऊन गौरव दिला जातो. पारंपरिक वेशभूषा. लोक पारंपरिक महाराष्ट्रीय पोशाख परिधान करतात, जसे की महिलांसाठी साडी आणि पुरुषांसाठी धोतर आणि सदरा. अनेक लोक महाराष्ट्र दिनाच्या दिवशी विविध सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमांमध्ये सहभागी होतात. राज्यात सार्वजनिक सुट्टी. 1 मे रोजी महाराष्ट्रात सार्वजनिक सुट्टी असते. सामाजिक कार्यक्रम. विविध सामाजिक कार्यक्रम आयोजित केले जातात, ज्यात रक्तदान शिबिर, वृक्षारोपण आणि स्वच्छता अभियान यांचा समावेश असतो. महाराष्ट्रीयन संस्कृतीचा गौरव. महाराष्ट्र दिन हा महाराष्ट्राच्या समृद्ध संस्कृतीचा गौरव करण्याचा दिवस आहे. याव्यतिरिक्त अनेक शाळा, कॉलेज आणि सामाजिक संस्था देखील महाराष्ट्र दिन विविध कार्यक्रमांद्वारे साजरा करतात. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला लाईक आणि कमेंट करून सांगा.